कोणी त्या ठिकाणी समर्थन करणार नाही. त्या ठिकाणी कोणाची समर्थक असो, त्या ठिकाणच्या दोन्ही गटापैकी कोणाची समर्थक असो, याचं कोणी त्या ठिकाणी समर्थन करणार नाही. आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील याची दखल घेतली. फक्त विषय एवढाच आहे का हा जो प्रिमायसेस आहे हा माननीय विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषदेचे माननीय सभापती यांच्या अखत्यारीखाली येतो. ते निश्चितपणे याच्यावर कठोरात कठोर अशी कारवाई करतील.
नाही, नाही,
नाही, पण यामध्ये सगळ्यामध्ये आहे काल ज्या पद्धतीने रोहित पवार असतील किंवा जितेंद्र आव्हाड असतील, त्यांनी पोलिसांच्या गाडीसमोर थांबले.
जो काही सगळा प्रकार घडलेला आहे त्यामध्ये
काल रोहित पवारांनी सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ घातलेला आहे.
कसा आहे, हा विषय कायद्याच्या चौकटीत बसून निकालात काढलं तर बेस्ट आहे.
अरेरावीची भाषा आहे.
याच्यातून आपण सर्वांनी, आम्ही किमान आम्ही सर्वांनी बोध घेतला पाहिजे की भविष्यात तरी असं हे या ठिकाणी अशी घटना घडायला नको. त्याच्यामुळे ह्या गोष्टीचं राजकारण करण्यापेक्षा हा विषय सामंजस्याने घेऊन समजवून भविष्यात असे प्रकार घडणार नाही याच्याकरता चिंतन त्या ठिकाणी झालं पाहिजे.
दोघांनी
कुठेतरी दोन्ही बाजूनी ज्या आहे त्या घटना वारंवार गेली 2-3 दिवस घडत होत्या आणि त्यानंतर कालचा प्रकार घडलेला पाहायला मिळाला.
दोन्ही बाजूंनी विषय समजून घेतला पाहिजे की हे ठिकाण कशाकरिता करण्यात आलं. राज्यातल्या समस्यांचा प्रश्न सोडविण्याकरिता ह्या विधान भवनाची निर्मिती ह्या ठिकाणी मागच्या कित्येक वर्षापासून करण्यात आली. इथे समस्या वाढविण्यापेक्षा समस्या सोडविण्याचं जर का काम केलं तर निश्चितपणे ह्या Maharashtra तल्या जनतेला त्याचा फायदा होईल.
पण पायऱ्यांवर बसून अशा मिमिक्री करणं ज्या पद्धतीने होतात त्यामुळे कुठेतरी हे वाद वाढताना पाहायला मिळतात.
दोन्ही कार्यकर्त्यांना अटक करण्यात आलेली आहे. पुढची
त्यामुळे कुठेतरी राजकारणाची पातळी कुठेतरी घसरत चालली असं म्हणायचं का?
नाही, निश्चितपणे याबद्दल जे काही परिसरामध्ये घडलं तर माननीय विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती योग्य तो समज सर्व व्यक्तींना त्या ठिकाणी देतील.
हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरीके से कल हंगामा हो गया,
नाही, एक मिनिट सर, मोका लागलेला कार्यकर्ता आहे पडळकरांचा, त्याला घेऊन ते विधान भवनात आले अशा प्रकारचा आरोप आता विरोधक करत आहेत.
या आरोपाची चौकशी करण्यात येईल आणि योग्य ती कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल.
तर सध्या आता या दोघांवर कशा पद्धतीची कारवाई असणार आहे, काय नेमकी मागणी आहे?
कारण अटक तर केली आहे.
मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे हा जो परिसर येतो हा मान्य अध्यक्ष आणि मान्य सभापती यांच्या अखत्यारीखाली येतो. निश्चितपणे ते त्यांच्या चौकटीमध्ये, कायद्याच्या चौकटीत असल्याप्रमाणे दोघांवरती कारवाई करतात.
हिंदी में जानना चाहेंगे कि जो कल एनसीपी के एमएलए ने पुलिस स्टेशन और यहाँ पे हंगामा किया है रात को, उसको लेकर एज पुलिस से आप क्या कहेंगे?
ये परिसर जो है ये Maharashtra की समस्या छुड़ाने का परिसर है. यहाँ पे जितनी भी समस्या है Maharashtra के लोगों की है, उसके लिए यहाँ अधिवेशन होता है, ना कि आपस में झगड़े करने के लिए. इसलिए मेरे दोनों गटों का आह्वान है कि इसकी राजनीति करने की बजाय हम जनता की समस्या कैसे छोड़ पाएंगे, इस पे चिंतन किया जाए.
और जिस तरीके से एफआईआर दाखिल किया है, क्या आगे किस तरीके से कार्रवाई की जाने वाली है?
जो भी इस पे गुनहगार रहेंगे, जो जो इसमें सम्मिलित हुए थे, उन पे पक्का कार्रवाई की जाएगी.
क्या इसको लेकर कह रहे हैं कि जो रूलिंग पार्टी के एमएलए हैं, उनके कार्यकर्ताओं को सॉफ्ट कॉर्नर दिया जाता है और अपोजिशन एमएलए के कार्यकर्ताओं पर एफआईआर दर्ज किया गया जाता है, उन पर कड़े कानून लगाए जाते हैं.
कानून सभी के लिए सरीका है, इसमें किसी को बख्शा नहीं जाएगा. जो भी दोषी पाएगा उस पर कार्रवाई की जाएगी.
संजय राऊत असं म्हणतात की गृह खात्याचा वचकच राहिला नाही, त्यामुळे अशा पद्धतीच्या सगळ्या कारवाया होती पाहायला मिळतात.
आपण जर बघितलं की जेव्हापासनं सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांनी गृह खात्याचा विभाग सांभाळलेला आहे, अनेक डिटेक्शनचे प्रमाण त्या ठिकाणी वाढलेलं आहे, अनेक गुन्हेगारांवर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कारवाई झालेली आहे. त्याच्यामुळे संजय राऊत यांनी जे बयान दिलं हे निरर्थक आहे.
ठीक आहे, thank you.
धन्यवाद, thank you.